नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
समीर खानला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
किराडपुरा दंगलीत गोळीबार करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
किराडपुरा दंगलीत गोळीबार करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पोलीस अधिकाऱ्यांची खातेनीय चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
समीरला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
समीरला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन मीम सेनेचा. नेते आनंदराज आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नेते आनंदराज आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
औरंगाबाद शहरामध्ये मागच्या वर्षी दिनांक 30 मार्च रोजी किराडपुरा भागातील राम मंदिर या परिसरामध्ये किरकोळ कारणावरून दंगल भडकवण्यात आली. ही दंगल पूर्णपणे राजकीयदृष्ट्या पुरस्कृत असलेली दंगल होती. या दंगलीमध्ये मध्यरात्री काही गाड्यांची जाळपोळ करण्यात आली आणि या दरम्यान ड्युटीवर असलेल्या काही पोलीस अधिकाऱ्यांनी कुठल्याही जीवांची पर्वा न करता अमानुष पद्धतीने गोळीबार केला. या गोळीबारामध्ये समीर खान हा 18 वर्षाचा युवक पोलिसांची गोळी लागून मृत्युमुखी पडला. त्यानंतर पोलिसांनी अपघात झाल्याचा बनाव रचला आणि अद्यापपर्यंत समीर खानला न्याय मिळालेला नाही. मागील 1.5 वर्षापासून समीर खानचं कुटुंब न्यायासाठी प्रशासनाकडे साकडं घालतंय, परंतु प्रशासनाकडून, पोलिसांकडून कुठली दाद त्यांना मिळत नाही आहे. शिवाय समीर खानच्या मृत्यूचं कारण दडपून टाकण्याचा प्रयत्न पोलिसांनी केल्यामुळे यामध्ये मोठा संशय यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे समीर खानच्या मृत्यूची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावरती गोळीबार करणाऱ्या अधिकाऱ्यांची नावं समोर आली पाहिजे आणि या घटनेमागं ज्यांनी दंगल भडकवण्याचं कारस्थान रचलं अशा लोकांवरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी कालपासून समीर खानचे वडील तथा रिपब्लिकन सेनेचे शहराध्यक्ष अस्कर खान हे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे आणि या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवरती या देशातील अल्पसंख्याक समाजाला धाकत ठेवणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. देशामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात, त्या ठिकाणी अनेकदा असं होतं की पीडितांची माणसं गमावली जातात, त्यांचा जीव गमावला जातो, परंतु पोलीस प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल असे कारनामे दडपून टाकत असतात आणि या विरोधात आवाज उचलण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे या ठिकाणी उपोषण सुरू आहे.